आठ वर्षानंतर म्हणजे काय झालं असं त्याला थांबवलेलं तुम्ही?
आठ नऊ वर्षे म्हणजे अं, गाडी बैलाला जोरत नव्हता, त्याच्यामुळं बैल बैठी राहिला.
दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा आपली ओळख सांगा ना.
माझं नाव सागर काशीनाथ लोखंडे,
अ, कुठून?
वरप कांबा.
वरप कांबा. आणि मला तर वाटतं आज तुम्ही या बोनिवली मैदानामध्ये खूप चांगला गुलाल घेतलाय. आपल्या बैलाची माहिती द्या ना सर्वात आधी.
आमच्या बैलाचा बैलाचं नाव तुफान आहे. तो आठ नऊ वर्षातून आम्ही आज आणलाय त्याला, पण अं, देवाच्या कृपाने बो बोनिवलीच्या अड्ड्यात आम्ही आजीमलंग आजीमलंगवाडी या गा या गावातली गाडी होती, त्यांच्याशी गाडी होती आज आमची. आज आमचा गुलाल झाला बैलाचा.
अ, आपल्या पायऱ्यात कोण पळाला?
पैऱ्यात आमच्या सोन्या पळाला, आमचा घरचाच बैल.
म्हणजे आज घरची गाडी पळवली.
हा.
आणि तुफानचा तुम्ही आता मगाशीच उल्लेख केला, आठ नऊ वर्षानंतर तुम्ही आज त्याला पहिल्यांदा इथं आणलाय आणि आज तोच गुलाल झाला. आठ वर्षानंतर म्हणजे काय झालं असं त्याला थांबवलेलं तुम्ही?
आठ नऊ वर्षे म्हणजे अं, गाडी बैलाला जोरत नव्हता, त्याच्यामुळं बैल बैठी राहिला.
म्हणजे पायऱ्यांच्या अडचणी येत होत्या
पैऱ्यांच्या मुलं पैऱ्याच्या मुलं बैल बैठी राहिला.
आणि मग तुम्ही घरची गाडी आज तयार केलेली आहे, घरची जूट. अ, सोन्या तयार केला, मग सोन्याकडून घेतला.
सोन्या हे आपल्याच मित्राचा बैल आहे गंधारीच्या, त्यांनी दिले पलवाला.
अ, गाडी कशी पळाली आज आपली?
गाडी चांगली पळाली आज पूर्ण.
अ, आज आपल्याला मलंगडवारीची जी गाडी होती ना समोरून, ती पण खूप चांगली होती, त्यांच्याविषयी काय सांगाल?
ती गाडी बी चांगली होती, खूप पळत होती गाडी.
अ, गाडीवर आपला ड्रायव्हर कोण होता आज?
गाडीवर आमच्या गावातला नरेश म्हणून दानके आहे.
अ, तुफानला आता मी बघतोय खूप राग आहे त्याला आणि मला वाटतं याच रागीन तो पळाला आज. आणि आठ वर्षानंतर त्यांनी आज तुम्हाला गुलाल मिळवून दिलाय. आजचा गुलाल म्हणजे एक आठवणीचा राहील.
आजचा गुलाल म्हणजे खूप आठवणीचा राहील. आठ नऊ वर्षातून बैल पळालाय.
अ, आठ नऊ वर्ष पायऱ्यांच्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या अडचणी आल्या, अ, तर तुम्ही घरची गाडी बनवली, मग त्यावेळेला आठवणीच्या याच्या गुलाला सांगा ना.
घरचीच गाडी होती. अ, याच्या आधी पण ना घरचीच गाडी होती, दोन्ही गावठी होते. याचं नाव तुफान, त्याचं नाव बादल होता. आणि अशी एक पण गाडी नाही का बिंजोरच्या होत्या ना, सगळ्या गाड्यांना म्हणजे मारून बसलेत. पण आता सध्या कसा विषय होता, जरा अडचणींमुळे आम्ही बैल काढत नव्हतो.
अ, आज आपली गाडी कशी झाली, म्हणजे जमून झाली का आपण नाव दिलता?
जमून झाली, पहिली दुसरीच गाडी झाली, आल्या आल्या अड्ड्यामध्ये लगेच गाडी झाली,
मैदानामध्ये? म्हणजे आज तुमची दुसरी गाडी झाली.
दुसरी गाडी झाली लगेच.
अ, मैदान पण खूप चांगलं भरवलं आहे तात्याने, त्यांच्याविषयी काय सांगाल?
हो, एकदम खूप चांगलं. मैदानाचं आयोजन खूप सुंदर आहे.
आणि बोनिवली म्हणजे तुमची एक लकीच पाठी आहे म्हटलं तर आठ वर्षानंतर तुम्ही इथं आलात.
हो, याच्या आधी पण ना आम्ही बोनिवली आलो ना, घरची गाडी आणायचो तेव्हा आम्ही तीन तीन शर्ती करून जायचो.
अ, इत- इतका सारा म्हणजे विश्रांती म्हणजे कशी घेतली तुम्ही आठ वर्षाची?
विश्रांती म्हणजे घरच्या थोड्याशा अडचणी, कामधंद्यामध्ये जराशी.
आणि परत आता तुम्ही या नादात आलात, पण आता कुठं ना कुठं पावसाळ्याचे दिवस येत आहेत आणि आपला बिंजोरचा खेळ आता पावसामुळं थांबणार आहे, मग अ, परत आता बैलाला काय आराम का?
हो हो. आता आराम चार महिना नांगराला ना याला
म्हणजे शेतीच्या कामाला पण वापर
शेतीच्याच कामाला. आता आम्ही चालूनच आणलेलं बैलगाडीला झुपलेला सकाळी, मग ते बैलगाडीच्या सोडून मग इकडे आणले डायरेक्ट.
अ, बैलगाडीच्या सोडून तुम्ही इथं आणला, म्हणजे या गोष्टीसाठी खूप महत्त्वाचा म्हणजे एक आनंद राहील तुम्हाला, कारण आज नांगराचा बैल आहे आणि तो इथं चकड्यात पळून गुलाल देतोय तुम्हाला, कुठं ना कुठं अभिमानाची गोष्ट आहे तुमच्यासाठी.
हो हो नक्कीच.
चालेल, आपला तुफान अ, नेहमी असाच गुलालात राहावं. आपली घरची गाडी आता भले मैदान आता बंद होतील पावसामुळं, पण पुढच्या सीझनला नक्कीच जोमाने आणि जोशाने उतरा. अ, गाडी कुठल्या नावाने पळते आपली?
गावदेवी, आई गावदेवी प्रसन्न कांबा.
आई गावदी प्रसन्न कांबा.
हम्म.
आणि या बैलाच्या मालकाचं नाव सांगा ना.
नारायण केने.
अ, कांबा.
कांबा.
म्हणजे आज दादा इथे नाहीत, अ, पण आज घरी गेल्यानंतर कुठं ना कुठं त्यांना सुद्धा आनंद होईल की तुफानी गुलाल दिलाय त्यांना.
नाही. हो नक्कीच, कारण की त्यांना पण यायला टाइम नाही भेटला, त्या मशीन जवळ राहायला लागतो ना त्यांना.
म्हणजे मशीनचा पण धंदा आहे तुमचा.
हो
अ, तो धंदा जोपासून आज तुम्ही या मैदानामध्ये येतात, एक नाद टिकून ठेवलाय म्हणजे तुम्ही, आणि पुढं पण असंच नाद टिकून ठेवा.
हो
आपला तुफान नेहमी असंच गुलालच राहावा. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
thank you, धन्यवाद.